तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini yojana आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि ज्या अपडेटची, ज्या खुशखबरची आपण सर्व माता बहिणी, लाडक्या बहिणी माझे वाट पाहत होते, सर्व माता बहिणींसाठी ती खुशखबर आलेली आहे. तर ती खुशखबर म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेला आहे. आता तो हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये डिपॉझिट करण्यात आलेला आहे किंवा पंधराशे रुपये. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त याच माता बहिणींच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे सहावा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता त्या कोणकोणत्या माता बहिणी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पैसे मिळालेले नाही आहे त्यांना कधी भेटतील, संपूर्ण अपडेट मी डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत तुम्हाला देणार आहे. प्रत्येक माझ्या माय माऊलीसाठी, माता बहिणींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता पूर्णपणे शेवटपर्यंत पहा, तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता राहणार नाही आहे. आणि आपली दुसरी रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पटकन प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला मी सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट देत असतो. तर माता बहिणींनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो काही पैसा आहे, आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना अगोदर पाच हप्ते मिळालेले आहे, आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी माहिती देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, डायरेक्टली शेवटपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू पाहत चला. आता बघा, लाडक्या बहीण योजनेचा पैसा बाकीच्या बहिणींना पाच हप्ते मिळालेले आहेत आणि अशा भरपूर माता बहिणी आहेत की त्यांना एकही रुपया एकही हप्ता अगोदर मिळालेला नाही आहे. आता पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे असा आहे की ज्या पण माता बहिणीला अगोदर पैसे मिळालेले आहेत लाडक्या बहीण योजनेचे हप्ते दोन, चार किंवा पाच मिळालेले असतील, अशा बहिणींना हा डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि ज्यांना अगोदर काहीच मिळालेलं नाही आहे त्यांना अगोदरच्या हप्त्यांचं सुद्धा आणि आताचा सुद्धा हप्ता असे टोटली पैसे मिळालेले आहेत. मग आता कोणत्या बहिणी की त्यांच्या खात्यात आजच पैसे डिपॉझिट झाले ते मी तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या खात्यात पैसे जमा झाले किंवा नाही. दोन टप्प्यामध्ये तुमचे पैसे पाठवण्यात येत येत येणार आहे. जवळपास एक कोटी म्हणजे या ठिकाणी पावणे एक कोटी महिलांना मै म्हणजे पैसे या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये तुमचा नंबर असेल तर तुम्हाला पैसा भेटू शकतो. आता कोणकोणते आहे ते मी तुम्हाला सांगतो. अगोदर पहिले माहिती पहा. Ladki bahini yojana दोन हजार चोवीस सहावा हप्ता जमा फक्त याच महिलांना पाहू शकतात. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचं पाऊल टाकत आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याच्यानंतर अजून दुसरे उपमुख्यमंत्री साहेब अजित पवार दादा याच्यानंतर यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी Ladki bahini yojana यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया बघा, आजपर्यंत पैसे आले नाही, त्याचं कारण आहे विधानसभेची आचारसंहिता. त्याच्यानंतर पुढची अपडेट बघा की थांबलेली या ठिकाणी प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरित.
करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बारा लाख. त्याच्यानंतर हे एक ट्विट आहे. त्याच्यानंतर दुसरी माहिती बघा, महिला सशक्तीकरणाच्या दिशेने दुसऱ्या पाहू शकतात या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे महत्त्वाचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यात सुमारे या ठिकाणी पाहू शकतात सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे या ठिकाणी ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा हप्ता सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे इकडं बारा आणि इकडं सदुसष्ट लाख अशा टोटली पावणे एक लाख म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद या ठिकाणी लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज रोजी पंचवीस डिसेंबर रोजी या ठिकाणी पैसे जमा करण्यात आलेले आहेत लाडक्या बहीण योजनेचे. आता पहिला टप्पा एवढ्या बहिणींना मिळालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आत्ता महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला पहिले पूर्ण पहा की तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले किंवा नाही ते याच्यामधून तुम्हाला कळेल. एवढ्या बहिणींना आत्ता पैसे भेटणार आहे म्हणजे आज त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली डिपॉझिट करण्यात आलेले आहेत. आणि बाकीच्या माता बहिणींच्या खात्यामध्ये उद्या सव्वीस डिसेंबर रोजी पैसे जमा केले जाणार आहे लाडक्या बहीण योजनेचे. सव्वीस डिसेंबर रोजी लाडक्या बहीण योजनेचा पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट केला जाणार आहे अशी एक माहिती समोर आलेली आहे. आणि ही सगळं ऑफिशियल अपडेट आहे, ट्विट करण्यात आलेलं आहे डायरेक्टली. आता माता बहिणींनो लवकरात लवकर तुमचं बँक खातं चेक करा. तुम्हाला तुमचा जर नंबर दिलेला असेल त्या बँकेत तर नंबरवरती मेसेज येईल. आणि ही जी अपडेट आहे ही ऑफिशियल ओरिजिनल अपडेट आहे. पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले किंवा नाही ते चेक करायचं आहे. मी चेक केलेलं आहे आपल्या घरच्या म्हणजे जवळपास तुम्ही पण आपला परिवारच आहे, आपल्या परिवारामध्ये पैसे आलेले आहेत लाडक्या बहीण योजनेचे. आता महत्त्वाचं म्हणजे एकवीसशे रुपये जमा झाले किंवा पंधराशे ते मी तुम्हाला सांगतो. तर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि तुम्हाला एकवीसशे रुपये हे जे काही पैसे आहेत हे दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. दोन हजार पंचवीसपासून तुमच्या खात्यात एकवीसशे रुपये लाडक्या बहिणी योजनेची वाढीव रक्कम जमा होईल. आता पंधराशे रुपये डिपॉझिट करण्यात आलेले आहेत आणि आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजे आपल्या घरच्या खात्यांमध्ये पैसे आलेले आहे त्याच्यावरून सुद्धा माहिती समोर येत आहे आणि हे ट्विट करण्यात आलेलं आहे. तर आचारसंहिता हटली, तुमचा तो चांगला दिवस आला आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर तुमचं बँक खातं चेक करा, फोनपेच्या सहाय्याने करा किंवा तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की तुमच्या खात्यात पैसे जमा झाले किंवा नाही, तुम तुम्हाला किती पैसे आले, पैसे आले किंवा नाही. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे. I hope video लक्षात आला असेल. माता बहिणींनो आवडलेला असेल लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा आणि काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. समोरच्या जशी अपडेट येतील तसे मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.